सुस्नेह सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं पाच जुलै रोजी सोलापुरात अभंगवाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय.
सुस्नेह सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं शनिवारी पाच जुलै रोजी सायंकाळी साडेसहा वाजता सोलापुरातील लोकमान्य टिळक सभागृह अर्थात एम पी थिएटरमध्ये अभंगवाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती अध्यक्ष डॉक्टर राजीव मोहोळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. ज्येष्ठ रंगकर्मी अपर्णा रामतीर्थकर आणि राजू मोडक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तसंच आषाढी एकादशीचं औचित्य साधून हा कार्यक्रम विनामूल्य घेण्यात येणार आहे. डॉक्टर राजीव मोहोळकर हे हा कार्यक्रम सादर करणार आहेत. स्वाती मोहोळकर यांनी निर्मिती केली असून गायक डॉक्टर राजीव मोहोळकर, प्राध्यापक गोविंद दाते हे आहेत. कार्यक्रमाचं निवेदन श्रुती मोहोळकर या करणार आहेत. ध्वनी रविकांत सरवदे, साथसंगत पुरुषोत्तम जोशी, राजशेखर पाटील, चंद्रकांत जोशी, वेदांगी मोडक, गीता दाते, भानुदास इरशेट्टी तर बाल कलाकार म्हणून तोष्वी कोठाडिया यांचा सहभाग राहणार आहे.
आपलं सोलापूरचं भूषण, जिल्ह्याचं भूषण पंढरीचा पांडुरंग आणि अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज, ह्या दोघांचे अभंग म्हणजे गुरुदेव दत्ताचे पण, स्वामी महाराजांचे पण आणि पांडुरंगाचे, या तिन्हीचं कॉम्बिनेशन असं आपण या कार्यक्रमामध्ये सादर करणार आहोत अभंगवाणीमध्ये. आणि गेल्या अनेक वर्षात आता मी स्वतः सेहेचाळीस वर्ष नाटकात काम करतोय, गेली सेहेचाळीस वर्ष मी गाण्याचे कार्यक्रम करतो. प्रदीर्घ अनुभव असलेला आम्ही आणि संस्था पण माझी अठ्ठावीस वर्ष करते. तर असा कार्यक्रम आम्ही यावर्षी आयोजित केला आहे पंचवीस पाच जुलैला संध्याकाळी साडेसहा वाजता अँपी थिएटर येथे.